धागा धागा जोडते नवा महा एपिसोडच्या भाग 2मध्ये आपण पाहणार आहोत. सार्थक ऑफिसला निघालेला असतो. त्याच वेळेला त्याला रेश्माचा फोन येतो. रेश्मा म्हणते की सार्थक, मला जरा काम होतं एक. ते काल तुला 5 लाख रुपये दिले होते ना, ते जरा मला हवे होते. सार्थक म्हणतो की अगं, मी आत्ताच ऑफिससाठी निघालो आहे, उशीरही खूप झालेला आहे, उद्या दिले तर नाही चालणार का? तेव्हा ते म्हणते की ॲक्च्युली ना मला एका ते क्लायंटला द्यायचे होते, कॅशच द्यायची होती म्हणून तुला पैसे मागत होते. तेव्हा तो म्हणतो की ओके ठीक आहे, मी आणतो ते पैसे. तेव्हा ती म्हणते की thank you. तेव्हा त्यानंतर तो म्हणायला लागतो की हरकत नाही, आणतो मी ते पैसे. इथे रेश्माचा प्लॅन सक्सेसफुल झालेला असतो. केदार आणि अंशुमन बाजूलाच उभे असतात. नंतर रेश्मा त्यांच्याकडे येते आणि म्हणते की झालं, आपला प्लॅन सक्सेसफुल झाला. सार्थक आता कपाटात पैसे बघायला जाणार, पण कपाटात पैसेच नसणार. कशी मजा येणार आहे ना. तेव्हा मग केदार म्हणतो की हो ना, खरंच खूप मजा येईल. आणि अंशुमन, हे घ्या मॅडम तुमचे पैसे, असं म्हणून 5 लाख रुपये त्याला देतो आणि म्हणतो की मॅडम खरंच खूप भारी प्लॅन केलात तुम्ही. म्हणजे आनंदीने पैसे आणून मला दिले आणि त्यानंतर तेच पैसे आनंदीचे मी तुम्हाला देतोय, खरंच मस्त. तेव्हा आनंदीची आज मजाच येणार आहे असं केदार म्हणतो आणि केदारने त्याचा व्हिडिओ शूटही केलेला असतो. तेव्हा रेश्मा म्हणते की खरं तर आनंदीला आज घराबाहेरच काढणार आहेत, आनंदीची चांगलीच आज वरात निघणार आहे, आपण असा प्लॅन केला आहे ना की मजाच येणार आहे. आणि आनंदीने दुसऱ्या नवऱ्याकडून घेऊन पहिल्या नवऱ्याला पैसे दिले हे सगळेजण आता बोंबलत राहणार. तेव्हा मग रेश्मा म्हणते की हो ना, खरंच खूप मजा येणार आहे. त्यानंतर मग इथे अण्णा हे आनंदीला फोन लावतात आणि म्हणतात की बाळा, मी माझा मित्र आहे ना यशवंत, बँकमध्ये आहे, त्याला विचारलं आहे, तो बघणार आहे काही व्यवस्था होते का, आणि त्याने पैसे दिल्यानंतरही जर थोडेफार काही बाकी असतील तर आपण आईचे दागिने आहेत ते विकत करू, पण काही हरकत नाही, आपण तुला पैसे देऊच. तेव्हा आनंदी म्हणते की अण्णा नाही, गरज नाही पैशाची, आता झाली आहे सोय पैशांची. तेव्हा मग अण्णा म्हणतात की अगं आनंदी, पैशांची सोय? अगं कालच तर तू बोललीस की 5 लाख रुपये हवेत आणि आज लगेच म्हणतेस की पैशांची सोय झाली, पण नेमकं काय केलंस आनंदी तू, मला सांग जरा. अगं असं काय केलंस जेणेकरून तुला लगेच 5 लाखांची सोय झाली आहे? तू मला काही सांगितलंस पण नाही की तुला कशाला हवे आहेत ते. तेव्हा आनंदी अण्णा मी सार्थक सरांच्या कपाटातून घेतले. तेव्हा अण्णा म्हणतात की काय म्हणजे तू सार्थक सरांना सांगितलंस ना? आनंदी म्हणते की नाही, सार्थक सरांना न सांगता घेतलेत मी. तेव्हा अण्णा म्हणतात की अगं आनंदी बाळा, तुला समजतंय का तू काय केलंस ते? तू सार्थक सरांना न सांगता त्याच्या कपाटातून पैसे घेतलेस म्हणजे तू तुमच्याच घरात चोरी केल्यासारखं झालंय बाळा. तू निदान त्यांना तरी सांगायचंस, त्यांना विश्वासात घेऊन जे काय ते खरं सांगायचंच ना, मग पुढे काय ते बघता आलं असतं. बाळा तू खरंच खूप मोठी चूक केली. तेव्हा आनंदी म्हणते की हो अण्णा, मला माहिती आहे मी खूप मोठी चूक केली आहे, पण मला गरजच तशी होती म्हणूनच मी तसं केलं. तेव्हा मग अण्णा म्हणतात की बाळा आधी तू एक काम कर, तू सार्थक सरांच्या कानावरती सगळं काही घाल. आनंदी म्हणते की हो अण्णा, मी सगळं काही सार्थक सरांना आता सांगणारच आहे.
अण्णा म्हणतात की ताबडतोब बोल त्यांच्याशी, नाहीतर त्यांचा खूप मोठा गैरसमज होऊ शकतो. एकतर सगळे सासरते तुझ्या विरोधात आहेत, आधी त्यांच्याशी बोलून घे, असं म्हणून अण्णा फोन ठेवून देतात. आणि त्यानंतर अण्णांना काळजी वाटत असते, आनंदी हे काय करते आणि जर हे सगळं सार्थक सरांना समजलं तर त्यांना किती वाईट वाटेल, हा सगळा विचार ते करत असतात. आणि जर तिच्या घरच्यांना काही समजलं तर आनंदीच्या बाबतीत खूप मोठा गैरसमज होईल, असा विचार अण्णांच्या डोक्यात येत असतो. तर सार्थक त्याच्या कपाटामध्ये येऊन पैसे शोधू लागतो, तर त्याच्या कपाटात ठेवलेल्या ठिकाणी पैसे नसतात. आता सार्थक म्हणतो की हे पैसे इथेच तर मी काल ठेवले होते, कुठे गेले? तो आता बाहेर आरडाओरडा करत जातो आणि म्हणतो की हे पैसे अचानक गायब कसे झाले? आई, आकांक्षा, काकू, शलाका लवकर या. तेव्हा मग आता सगळेजण धावत धावत येतात. सुधा आणि वृंदा येत म्हणतात की काय रे सार्थक, काय झालं, इतका का ओरडतोयस तू? तेव्हा सुधा देखील म्हणते की अरे सार्थक, काय झालं, इतका का वैतागलायस तू? तेव्हा सार्थक म्हणतो की आई, अगं माझ्या कपाटामध्ये काल मी 5 लाख रुपये कॅश ठेवली होती, ती आता त्या जागेवर नाही. आकांक्षाला ते ऐकून भीती वाटते. आकांक्षा म्हणते की म्हणजे वहिनीने ती कॅश घेऊन गेली. त्यानंतर सुधा म्हणते की अरे 5 लाख रुपये. वृंदा म्हणायला लागते की तुझ्या घरामध्ये तुझ्या कपाटात तुझी बायको आणि तुझ्या खेरीज कोण जातं? सुधा वृंदाला म्हणते की जरा थांब मी बोलते. सुधा म्हणते की अरे कुठे जाईल अशी कॅश? आदर्श म्हणतो की अरे इथे तिथे तू ठेवली असेल, जरा बघ ना, शोधून बघ. तेव्हा मग आज सार्थक म्हणतो की नाही, मी त्याच ठिकाणी ठेवली होती कॅश, आता कुठे गेली मला खरंच माहिती नाही पडत आहे. तेव्हा मग आता वृंदा म्हणायला लागते की एक काम कर, आधी ती आनंदी कुठे आहे तिला बघ, तिने कुठे ठेवलेत का बघ पैसे, का ती घेऊन गेली आहे ते बघ आधी पैसे, मगच दुसऱ्यांना विचार. बघ घरामध्ये सगळेजण आहेत, फक्त आनंदी घरातून गायब आहे आणि तुझी कॅश देखील गायब आहे. याचा विचार आता तू कर की तुला काय समजायचं आहे. अरे आनंदीच पैसे घेऊन गेली असेल, मला तर वाटतंय की कॅश घेऊन ती कुठेतरी गायब झाली. त्यानंतर सार्थक म्हणतो की नाही काकू, मला असं काहीच वाटत नाही आनंदीने पैसे घेतले असतील वगैरे, ती असं करू शकत नाही, तू काहीही काय बोलतेस. तेव्हा मग आता वृंदा म्हणते की हे बघ, तू जे काही विचार करतोयस ना ते चुकीचं आहे, प्रत्येक वेळेला असाच का विचार करायला हवा? आदर्श म्हणतो की अगं आई, पैसे इथेच कुठेतरी ठेवले असतील, नाहीतर चोराने तरी चोरी केली असेल असं म्हण गं. डायरेक्ट तू आनंदीवरती कसा काय आळा घेतेस, डायरेक्ट आनंदीचंच नाव तू कसं घेतेस, तिलाच परफेक्ट वेळेला तू पॉईंट करत असतेस. त्यावेळेला मग आनंदीच्या बाबतीत ती म्हणते की हो ना, कारण तीच आता इथे नाही आहे ना, आणि आपल्या घरामध्ये दुसरं कोणी पैसे घेण्याचा प्रश्नच उरत नाही, आणि त्यांच्या रूममध्ये ते दोघंच असतात आणि आनंदी इथे नाही म्हटल्यावर तिच्यावरच तर आमचा संशय वळणार ना, असं सगळं वृंदा म्हणायला लागते. त्याच वेळेला सार्थक म्हणतो की हे बघ काकू, जे काही असेल ते ठीक आहे, पण मी तरी आनंदीवर संशय घेऊ शकत नाही. वृंदा म्हणते की हे बघ, आनंदीचे तसेही पैशावरच डोळा होता, तिने पैसा घेतला असेल आणि ती पसार झाली असेल तर कोणाला काय माहिती. त्यानंतर मग आता सार्थक म्हणतो की हे बघ काकू, खूप होत आहे आता, इतकं तरी मी ऐकून घेणार नाही. सुधाही म्हणते की मग कुठे आहे आनंदी, बोलाव तिला. तितक्यात आनंदी येते. आनंदी आल्याबरोबर वृंदा म्हणते की घ्या आला मॅडम, इतकं सगळं रामायण झालं आणि त्यानंतर आल्यात या.
तेव्हा मग आता आनंदी म्हणते की काय झालंय सार्थक सर? आता आदर्श हा सार्थकला म्हणतो की विचार आनंदीला काही केलंय का ते, ती सगळ्यांसमोरच काय ते होऊन जाऊन दे. तेव्हा मग सार्थक म्हणतो की आनंदी, माझ्या कपाटातून काल मी 5 लाख रुपये ठेवले होते बघा. मी तुम्हाला सांगितलं होतं की रेशमाचे द्यायचे आहेत उद्या, ते पैसे तुम्ही घेतलेत का? मला माहिती आहे तुम्ही नाही घेतलेत, पण तरी सगळ्यांच्या समाधानासाठी सगळ्यांसमोर मी तुम्हाला विचारत आहे. तेव्हा तिच्या तोंडातून काहीही शब्द येत नाही. आता वृंदा तिच्याकडे बघतच राहते. वृंदा म्हणते की बोल, काय झालं? तू हे पैसे नाही घेतलेस ना, मग शांत का आहेस, बोल ना. आणि सुधा देखील म्हणते की हो, आम्ही सगळे वाट पाहतोय. आणि काय गं, तू एवढ्या सकाळी सकाळी कुठे गेली होतीस आणि न सांगता असं किती दिवस चालणार आहे तुझं? तेव्हा मग केदार म्हणतो की मी सांगतो कुठे गेली होती ते. मी सकाळी मॉर्निंग वॉकसाठी म्हणून बाहेर पडलो, आनंदी मला खूप घाबरलेली दिसली आणि बाहेर मार्केटमध्ये जाताना दिसली, म्हणून मी तिचा पाठलाग केला. तिचा पाठलाग केल्यानंतर मला दिसलं की हिचा पहिला नवरा अंशुमनला भेटायला गेली होती. तेव्हा मुद्दामच हे सगळं धक्का लागल्यासारखं वृंदा रिॲक्ट करते. तेव्हा शलाका म्हणते की याचा अर्थ यांनी सगळं पाहिलेलं आहे बहुतेक. त्यानंतर केदार म्हणतो की मी पाहिलं आनंदीला, ती अंशुमनला भेटायला गेली होती आणि तिने अंशुमनला काही पैसे दिले, त्याचं मी सगळं बघितलेलं होतं. तेव्हा मग आता हे ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. तेव्हा सुधा म्हणायला लागते की काय म्हणताय केदारराव तुम्ही, आणि खरंच तुम्ही हे सगळं पाहिलंय का? तेव्हा तो म्हणतो की हो, मी पाहिलं हे सगळं, त्याच्याशिवाय मी काही बोलत नाही. तेव्हा मग आता केदार म्हणतो की पैसे नाही, साधेसुधे थोडेसे पैसे नव्हते, चांगली अशी पैशांची गड्डी होती गड्डी, आणि आनंदीने त्याला ती दिली. हे ऐकल्यावर आनंदी गप्प बसते. तेव्हा मग आता आकांक्षा म्हणते की काही बोलताय तुम्ही जिजू, आनंदी वहिनी असं कधीच करणार नाही, मला माहिती आहे, आमचा विश्वास आहे तिच्यावर. नंतर केदार म्हणतो की मला माहीतच होतं या घरामध्ये आनंदीच्या बाजूने असणारे बरीच लोक आहेत, हा सार्थक, ही आकांक्षा, हा आदर्श, हे लोक प्रश्न उचलतील मला माहीतच होतं, म्हणूनच तर मी हे सगळं प्रूफ करून ठेवलं आहे. मला माहीत होतं म्हणून या सगळ्याचा पुरावा मी माझ्याजवळ ठेवला आहे. तेव्हा मग आता आकांक्षाला धक्का बसतो की आनंदी वहिनीचा आता काही खरं नाही आणि अंशुमनला पैसे देताना सगळा व्हिडिओ झाला आहे हे आता केदारने सांगितलेलं असतं. वृंदा म्हणते की केदारराव काय आहे हे सगळं? तेव्हा मग तो म्हणतो की आनंदीच्या विरोधामध्ये माझ्याकडे मोठा पुरावा आहे. तेव्हा तो म्हणतो की आनंदीचा अंशुमनला पैसे देतानाचा व्हिडिओ मी काढलेला आहे. तेव्हा आदर्श आणि बाकीचे सगळे थक्क होतात. केदार म्हणतो की हा बघा व्हिडिओ. आता सगळ्यात पहिले तो व्हिडिओ वृंदाला बघायला देतो आणि वृंदा त्याचा मोबाईल घेऊन तो व्हिडिओ बघू लागते. तेव्हा व्हिडिओ बघितल्यानंतर वृंदा म्हणते की बापरे, हे काय आहे, सुधा आहे बघ. आणि असं म्हणून ती आता व्हिडिओ बघत बघत सुधाला देखील मोबाईल देते आणि सगळेजण आता तो व्हिडिओ बघायला लागतात. सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो. वृंदा म्हणते की बघितलंस का सुधा, अगं केदाररावांनी खरंच व्हिडिओ करून आणलेला आहे. सुधा आणि आदर्श देखील तो व्हिडिओ बघायला लागतात आणि सुधाला पाहून खूपच धक्का बसतो.
आनंदी मात्र मान खाली घालून उभी असते. पुढे काय बोलावं तिला काहीही सुचत नाही. त्यानंतर वृंदा म्हणते की काय का आनंदी, मला माहीतच होतं पहिल्यापासून तुझ्याकडे माझी नजर होतीच. अगं तू इथे महिनाभराची चांगली सून होण्याचं सिद्ध करण्याचं चॅलेंज घेतलंयस की इकडे सगळं सोनं तिजोरी साफ करण्याचं चॅलेंज घेतलंयस, चोरी करण्याचं चॅलेंज घेतलंयस, असं सगळं ती तिला विचारते. तेव्हा मग सुधाही म्हणते की अगं हो काय आहे आनंदी. तेव्हा सार्थकला सुधा म्हणते की काय रे सार्थक, हा काय व्हिडिओ? वृंदाही म्हणते की बघितलं ना सार्थक, मी तुला सांगितलं होतं, मी तुला कानी कपाळी ओरडून सांगत होते की तुझी ही बायको तुझ्या लग्नाच्या प्रेमाच्या लायकीची नाही, पण तरीही तू ऐकलं नाहीस. तेव्हा मग आता सार्थक म्हणतो की हे बघ काकू, मी या सगळ्यावर विश्वास ठेवू शकत नाही, आनंदी कसे आहेत ते मला माहीत आहे. तेव्हा वृंदा तो व्हिडिओ दाखवते आणि म्हणते की हा बघ हा व्हिडिओ, आताही तू असंच म्हणशील का की तुझा आनंदीवरती अजूनही विश्वास आहे म्हणून? सार्थक सुधाकडे बघतो, पण सुधाने मान खाली घातलेली असते. सगळेजण आता आनंदीच्या विरोधातच जायला तयार असतात, कारण तिच्या विरोधात तसा पुरावा सापडलेला असतो. आनंदी म्हणते की सार्थक सर, हा व्हिडिओ खरा आहे, पण मी खरं सांगते, मी काहीही चुकीचं केलेलं नाही, तुम्हाला वाटतंय तसं काहीच नाही आहे, मी खरंच चुकली नाही आहे सर. हो मान्य आहे मी पैसे घेतले, पण मी खरंच काही चुकीचं नाही केलं. तेव्हा सुधा म्हणते की अगं इतकं सगळं केलं आहेस तू, पैसे चोरले सार्थकचे, आणि तरीही तू म्हणतेस की तू काही चुकीचं केलं नाही आहेस म्हणून. हा कसला गं तुझा इतका आत्मविश्वास? इतकं चुकूनही तू सांगतेस की तू काही चुकली नाहीयेस म्हणून. सगळं करूनही तू म्हणतेस की तू काहीच केलं नाहीस. आनंदी अगं तू इथे चांगली सून होण्याचं चॅलेंज सिद्ध करायला आलीस ना, आणि या घरातच तू चोरी केलीस, तुला काही कळतंय की नाही? अगं ते सार्थकचे पैसे होते, त्याला घेऊन जायचे होते, तू कोणालाही आणि सार्थकलाही न सांगता ते घेऊन गेलीस म्हटल्यावरती आम्ही काय विचार करायला हवा? तू या घरात चोरी केलीस असाच आम्ही विचार करणार ना, असं सगळं ती म्हणायला लागते. आदर्श आणि बाकीचे कोणी काही बोलू शकत नसतात, कारण आनंदीच्या विरोधात पुरावा असतो. वृंदा म्हणते की सार्थक आता बोल, तू काय बोलतोयस ते, आता तू या बायकोला घरात ठेवशील का मला सांग, कारण हिने इतकी मोठी चोरी केली, जर हे दुसरं कोणी केलं असतं तर त्याला आपण घराच्या बाहेरच काढलं असतं ना. म्हणूनच म्हणतोय की ही आनंदी आहे ना, हिला आपण घराच्या बाहेर काढूया. खरं तर हिने ठरवलंच असेल आता काय महिनाभराच्या आत आपण काही चांगली सून होण्याचं चॅलेंज सिद्ध करू शकत नाही, म्हणून काय सून सिद्ध करू शकत नाही तर या घरातली माया साफ करून जाऊया असं सगळं तिने ठरवलं असेल, म्हणून आनंदी हे सगळं करायला लागली असेल. घरातली तिजोरी साफ करण्याचं चॅलेंज बहुतेक घेतलं असणार हिने, म्हणूनच तर ही अशी वागते. नाही तर हिने सांगावं ना की हिने पैसे कशाला घेतले असते, काही सांगायला पण तयार नाही. याचा अर्थ असंच ना की हिला हिच्या नवऱ्याला पैसे द्यायचे होते, आधीच्या नवऱ्याचं अजूनही प्रेम संपलेलं नाही म्हणूनच त्याला हिने पैसे दिलेले असणार. सार्थक आता तरी तू तुझे डोळे उघड, तुला मी किती ओरडून सांगत होते की नको या आनंदीवर विश्वास ठेवू नको, तरी तू माझा ऐकत नव्हता. तू प्रत्येक वेळेला या आनंदीचीच बाजू घेत आलायस आणि आजही तू तेच करतोय. तुला मी पुरावा दाखवला तरी तुझ्या डोक्यात का प्रकाश पडत नाही? इतकं सगळं सांगूनही का तू तुझं आयुष्य बर्बाद करतोयस? तेव्हा मग आता सार्थकच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. सार्थक म्हणतो की हे बघ काकू, तू जे सगळं काही सांगतेस मला सगळं समजतंय, पण मला अजूनही हे समजलेलं नाही की आनंदीने हे सगळं कशासाठी केले. जर आनंदी असं वागते तर त्याच्यामागे काहीतरी कारण नक्की असणार. तेव्हा मग आता शलाका म्हणते की कसलं कारण आणि कसलं काय, हिला आता घराबाहेर काढूया. वृंदाही म्हणते की हो गं, चल शलाका, हिला घराबाहेर काढ, त्याशिवाय हिला काही समजणार नाही, नाहीतर आपल्या घरची सगळी तिजोरी साफ करून टाकेल. तेव्हा सार्थक हा शलाकाला ओरडतो आणि म्हणतो की एक मिनिट शलाका, आनंदी कुठेही जाणार नाही आहे, कारण मी तिला कुठेही जाऊ देणार नाही आहे. हां, आता पैसे का घेतलेत हे कारण जोपर्यंत माझ्यासमोर येत नाही तोपर्यंत मी कुठलाही पुढचा निर्णय घेऊ शकत नाही आणि घराबाहेर त्यांना काढू शकत नाही. आनंदीने असं केलं आहे त्याच्यामागे नक्कीच काहीतरी कारण असू शकतं, मला चांगलंच माहीत आहे. म्हणूनही ते कारण शोधल्याशिवाय मी गप्प बसणार नाही आणि त्यानंतरच काय ते बघेन. सार्थक आता रूममध्ये येतो. आनंदी त्याच्या मागे मागे येते आणि म्हणते की प्लीज सार्थक सर, माझं ऐकून घ्या. सार्थक म्हणतो की आनंदी, काय ऐकून घ्यायचं होतं मी तुमचं? तुम्हाला मी कालच सांगितलं होतं की जे काही कराल ते विश्वासात घेऊन करा, मला सांगा, पण तुम्ही काही ऐकायलाच तयार नाही, तुम्ही मात्र तुमचंच खरं करता. तेव्हा आनंदी म्हणते की हो सर, मला माहिती आहे मी चुकले, तुम्ही हे पैसे देताना मी पाहिलं आणि ते पैसे मी घेतले. पण सार्थक म्हणतो की त्याच्या मागचं कारण काय आहे हे तुम्ही मला सांगितलं नाही ना अजून, आणि डोंट वरी, आता हे कारण मी माझ्या पद्धतीने शोधून काढेनच. तेव्हा मग आनंदी म्हणते की सार्थक सर, मला माफ करा, मी असं वागले, खरं तर या सगळ्यामुळे खूप प्रॉब्लेम झाला, तुम्ही प्रत्येक वेळेला माझी बाजू घेता, पण यावेळेला मी खूप मोठी चूक केली. सार्थक म्हणतो की जर तुम्हाला पैसे हवेच होते ना तर तुम्ही मला विश्वासात घेऊन कारण सांगायचं ना, आपण दोघं गेलो असतो तिथे, तेव्हा मग हा सगळा प्रश्नच उद्भवला नसताना. काय आहे ना आनंदी, आत्तापर्यंत मी तुमच्या घरात खूप वेळा बाजू घेतली, पण कसं आहे ना, आत्ता मी तुमच्या बाबतीत काहीच बोलू शकलो नाही, कारण मलाच ती गोष्ट माहीत नव्हती ना. प्रत्येक वेळेला मला माहीत असायचं, पण आता जाऊ दे, आता मी माझं कारण काय ते शोधून काढेन, असं म्हणून तो निघून जातो आणि तो वैतागलेला असतो. पुढच्या भागामध्ये आनंदी सुधाला पाणी आणून देते आणि म्हणते की आई हे घ्या. तेव्हा सुधा म्हणते की नकोय मला तुझ्या हातून काहीही नकोय, तुला कळत नाही आहे का आनंदी, तुझ्यामुळे घरामध्ये खूप जास्त प्रॉब्लेम होत आहेत, माझ्या सार्थकच्या आयुष्यात तुझ्यामुळे खूप मोठे प्रॉब्लेम होतात, तू का आली आहेस या घरामध्ये, तू एकदाची निघून जा. अगं तुला कळत नाही आहे का की तुझ्यामुळे माझ्यात आणि सार्थकमध्ये किती जास्त वाद होत आहेत, खरं तर तू या घरामध्ये राहण्याच्या लायकीचीच नाही आहेस, म्हणून तू इथून निघून जावंस अशीच माझी इच्छा आहे आनंदी, हात जोडते तुझ्यापुढे मी, माझ्या सार्थकला सोड, माझ्या सार्थकला तुझ्या तावडीतून सोड आणि एकदाची इथून निघून जा, म्हणजे आमचं घर शांत होईल. तेव्हा आनंदीला हे ऐकून खूपच वाईट वाटतं. सुधा म्हणते खरंच कृपा होईल आमच्यावर जर तू इथून निघून गेलीस. तेव्हा आनंदी म्हणायला लागते की चालेल, मी जाते इथून, तुमची हीच इच्छा असेल तर. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.